हॅलो एव्हरीवन, अनेक जणांकडून तुम्ही ऐकलंच असेल डिटॉक्स वॉटर घेते किंवा डिटॉक्स डाएट चालू आहे किंवा मॅथ डिटॉक्स असे अनेक शब्द तुम्ही अनेकाकडून ऐकले असेल. पण सध्या ट्रेंडिंगमध्ये बरेच जण डिटॉक्सिफिकेशनसाठी खूप जास्त क्रेज झालेले. यंगस्टरपासून जे ओल्डर ओल्ड एजपर्यंत बरेच जण डिटॉक्सिफिकेशनचं डाएट किंवा वॉटर हे फॉलो करतात. पण नेमकं डिटॉक्सिफिकेशन म्हणजे काय? डिटॉक्सिफिकेशन म्हणजे काय की ॲक्च्युली काय होतं, आपल्या बॉडीतलं टॉक्झिक रिमूव्ह करतं, म्हणजेच आपल्या बॉडीतलं जे अशुद्धता आहे ते रिमूव्ह करण्यासाठी आपण डिटॉक्सिफिकेशन करतो. जनरली काय होतं, आपली बॉडी ही नॅचरल डिटॉक्सिफिकेशन करते. जनरली आपलं शरीर हे आहे ते kidney through, skin through, liver, colon असे डायजेस्टिव्ह आपल्या डायजेस्टिव्ह थ्रू आपल्या बॉडी ही डिटॉक्स करत असते. पण सध्या बदलत्या लाईफस्टाईलमुळे आपल्याला काय होतं, वातावरणामध्ये भरपूर प्रमाण पोल्युशन आहे, त्यामुळे इन्व्हायरमेंटमध्ये आपण त्या इन्व्हायरमेंटमध्ये जातो. तसेच भरपूर केमिकलयुक्त फ्रूट्स म्हणा, केमिकलयुक्त प्रो प्रिझर्वेटिव्ह प्रोडक्ट म्हणा, हे आपल्या नकळत आपल्या खाण्यामध्ये येतं. तसेच ज्युसेस म्हणा, भरपूर कॅलरीयुक्त फूड हे आपल्या आहारामध्ये घेतलं जातं. त्यामुळे कुठे ना कुठे तरी आपल्या डिटॉक्सिफिकेशन करता येत नाही. तर अशा वेळी आपण काय करू शकतो, आपल्या बॉडीला थोडी हेल्प करण्यासाठी आपण डी एक टॉक्झिक फ्री करण्यासाठी आपण काही काय करू शकतो. तसे अशा वेळी अनेक जण हे डिटॉक्सिफिकेशन डाएट किंवा डिटॉक्सिफिकेशन वॉटर हे फॉलो करतात. तर डिटॉक्सिफिकेशन वॉटर म्हणजे नेमकं काय करायचं यामध्ये? डिटॉक्सिफिकेशन वॉटरमध्ये जनरली काय करतात, हे ताजे फळं, भाज्या वगैरे आपण घेऊ शकतो. अशा वेळी तुम्ही काकडी, संत्री, तसेच पुदिना, तुळशी असे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही वॉटर बनवू शकतात. तर काय होतं, जनरली आपलं जे वॉटर आहे कॅल कॅलरी मुक्त असतं, त्यामुळे आपण याच्यामध्ये हे ताजे फळं किंवा भाज्या वगैरे किंवा ताज्या रिसेंटली हे आपण तुम्ही टाकू शकतात. त्यामुळे आपल्याला बॉडीला एक टॉक्झिक फ्री होण्यासाठी हेल्प होते. जनरली काय होतं की सी फूड म्हणा किंवा जंक फूड म्हणा किंवा फ्रोझन फूड म्हणा, तर अशा वेळी काय होतं, नकळत आपल्या शरीरामध्ये बऱ्याच वेळी केमिकल्स वगैरे जातात. तर त्यामुळे तुम्ही हे केमिकल रिमूव्ह करण्यासाठी तुम्ही व्हेजिटेब ग्रीन व्हेजिटेबल घेऊ शकता. त्याच्यामध्ये पालक, मेथी खूप जास्त बेनिफिशियल ठरू शकतात. व्हिटॅमिन सी असतात, त्यामुळे हे आपल्या शरीराला टॉक्झिक फ्री करण्यासाठी मदत करते. तसेच फळामध्ये तुम्ही संत्री, पेरू हे सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर यामध्ये काय होतं, आपले अँटीऑक्सिडंट असल्यामुळे हे आपल्या बॉडीला टॉक्झिक रिमूव्ह करण्यासाठी पण हेल्प करू शकते. तसेच रोजच्या आहारामध्ये तुम्ही कांदा आवर्जून घेतला तरी तुम्हाला हे खूप बेनिफिशियल ठरू शकतं.
तसेच लिंबू लिंबू पण तुम्ही रोजच्या आहारामध्ये तुम्ही जर घेतला तर लिंबूने पण आपल्या तुम्हाला खूप जास्त फायदा होऊ शकतो. लिंबूमुळे आपल्या पी एच लेवल बॉडीचं मेंटेन होतं, त्यामुळे लिंबू तुम्ही आहारात आवर्जून घेऊ शकतात. तर हे डिटॉक्सिफिकेशनचे आपल्याला फायदे काय नेमके होतात? डिटॉक्सिफिकेशनमुळे काय होतं, एक तर आपल्या बॉडीतलं टॉक्सिक रिमूव्ह होतं, यामुळे आपली स्किन हेल्दी राहते, तसेच वेट लॉस व्हायला हेल्प वेट लॉससाठी हेल्प होऊ शकते, तसेच आपले इम्युन पॉवर इन्क्रीज होते, तसेच आपल्याला डायजेशनचे काही आजार असतील ते सुद्धा आपले रिमूव्ह होतात. तसेच रेस्पिरेटरी म्हणजेच लंग्सच्या रिलेटेड काही आजार असेल ते सुद्धा आपले रिमूव्ह होऊ शकतात. तर इन केस जर फ्रूट फ्रूट थ्रू किंवा तुम्हाला जर नाही करता आलं तर तुम्ही सायकलिंग करू शकतात, डान्सिंग करू शकतात आणि वॉकिंग करू शकतात. त्यामुळे स्किन थ्रू पण टॉक्झिसिटी बाहेर निघू शकते. हे सुद्धा तुम्हाला बेनिफिशियल ठरू शकते.